जिल्हा परिषद शाळेच्या छताला गळती, शाळेत विद्यार्थी पाण्यात बसतात, धक्कादायक प्रकार समोर. शाळेची दुरुस्ती झाली नाही तर शाळेतील शिक्षक व विद्यार्थी घेऊन पंचायत समितीसमोर करणार उपोषण. amravati जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मुरा बुद्रुक गावातील धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शाळेतील 2022-23 मध्ये बांधकाम झालेल्या इमारतीच्या छताला गळती लागल्यानं बांधकामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. ठेकेदारावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही तर वर्गखोल्यांमध्ये छताला गळती लागल्यानं विद्यार्थ्यांचे शैक्षणिक पुस्तके ओले होतात. इतकंच नाही तर छत देखील काही प्रमाणात कोसळलं आहे. यामुळे 2 वर्षाआधी झालेल्या बांधकामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून संबंधित इंजिनियर व ठेकेदार यांच्यावर कारवाई होईल की नाही असा प्रश्न विद्यार्थ्यांच्या पालकांना पडला आहे. शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं चौकशीची मागणी केली जात आहे, मात्र यावर अद्याप कुठल्याही प्रकारची चौकशी झाली नसून प्रशासन एखाद्या घटनेची वाट पाहत आहे का असा प्रश्न येथील शिक्षकांना पडला आहे. एकतर एकीकडे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांनी थेट विद्यार्थ्यांना घेऊन पंचायत समितीसमोर उपोषण करणार असा इशारासुद्धा दिला आहे. या संदर्भात विद्यार्थी आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांनी माहिती दिली.
काय नाव तुझं?
माझं पूर्ण नाव श्रेया शुक्राचार्य इंगळे.
कोणत्या वर्गात आहेस तू?
मी वर्ग 5वीमध्ये शिकते.
काय झालं बेटा शाळेत?
माझा क्लास पूर्ण गळत आहे. मी अभ्यासाला बसले की वरून पाणी खाली पडतं आणि अभ्यास करते तर पूर्ण बुकं पण ओले होतात.
पूर्ण दप्तर, पूर्ण पुस्तकं ओले झाले आहेत तुझे. सतत पाणी गळते का?
हो.
माझं नाव मोहम्मद साबीर सौदागर, मुरा जिल्हा परिषद शाळा समिती अध्यक्ष. मी या शाळेचा समिती अध्यक्ष या नात्याने सांगतो की माझ्या शाळेचं जे स्लॅब आहे तो स्लॅबवर पाणी साचलेलं आहे आणि पाणी खाली टपकत आहे. तो पाणी एवढं फार टपकत आहे की ते पूर्ण शिलिंग पडायची भिंती निर्माण झालेली आहे. ते पोपळे कधीही भविष्यात पडू शकतात. त्याचे वारंवार इंजिनियर साहेब, राठोड साहेब, ठेकेदार अजिंक्य घोगरे साहेब यांना वारंवार सूचना दिल्या की ते फ्लोरिंग करून द्या, पण ते उडवाउडवीचे उत्तरं आपल्याला मला देत आहेत. अजून शासनाने कोणी त्याच्याकडे कोणी दखल घेऊन नाही राहिलं. आणि मी शासनाला हे एक चेतावणी देतो की हे शाळेचं काम लवकरात लवकर फ्लोरिंग न झाल्यास मी माझ्या विद्यार्थ्यांचा भविष्य धोक्यात घालू शकत नाही. मी त्या विद्यार्थ्याला शाळेत पाठवणार नाही आणि त्या पोरीले 123 विद्यार्थ्यांचा भविष्य या शाळेत आहे. तर हे काम लवकरात लवकर शासनानं नाही केलं तर मी पुढची माझी वाटचाल आंदोलनाची आहे. मी पूर्ण 123 विद्यार्थी पंचायत समितीत अंजनगाव तिथं नेऊन उपोषणाला बसणार आहोत.